पीक विम्याबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासंदर्भात एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर राष्ट्रीयकृत बँकेशी संबंधित सात हजार शेतकऱ्यांनाही वंचित होते. तर जे की पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेला नव्हता तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राहिलेला जो काही पीक विमा आहे तेवीस हजार शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे एकोणीस कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. तर आता पीक विम्याचे जी काही रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. जो काही राहिलेला पीक विमा आहे तर त्यामध्ये दोन हजार सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस तर जो काही राहिलेला पीक विमा आहे तर भरपूर शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवून तुम्ही तुमचा राहिलेला पीक विमा इथं मिळवू शकता. तर आता यामध्ये खरीप पिकासाठी जे काही लाभ वंचित असलेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नव्हती, तर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नव्हतं, त्यामुळे पीक विम्याची रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली नव्हती. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये व या जिल्ह्यातील तर त्या जिल्ह्यांची यादी व किती रुपये निधी, त्याचप्रमाणे किती शेतकरी पात्र ठरलेले आहेत हे पाहणार आहे आपण. तर इथं खाली आल्यानंतर इथं आपल्याला जो काही जिल्हे बघायला मिळेल, पहिली इकडची यादी चेक करून घेऊया, त्यानंतर इकडची. तर यामध्ये बीड, बीडमध्ये जे आहे एक लाख पासष्ट हजार दोनशे बेचाळीस. त्यानंतर बीड झालेल्यानंतर अकोला, अकोल्यामध्ये जे आहे एक लाख एकोणसाठ हजार चौवेचाळीस. त्यानंतर इथं जे की अमरावतीमध्ये जे आहे सदतीस हजार चारशे एकोणचाळीस. बुलढाण्यामध्ये जे आहे अठ्ठेचाळीस हजार सातशे अठरा. वाशिममध्ये जे आहे पंचवीस हजार आठशे चाळीस. यवतमाळमध्ये जे काही तुम्हाला इथं दाखवलेलं आहे बत्तीस हजार तीनशे पंचावन्न. त्यानंतर इथं जळगाव बघून घेऊया आपण. जळगावमध्ये जे आहे एक लाख तेहतीस हजार तीनशे सदतीस. परभणीमध्ये जे आहे वीस हजार दोनशे सहासष्ट. अहिल्यानगरमध्ये जे आहे सहासष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. धुळेमध्ये जे आहे बावीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस. नंदुरबारमध्ये जे आहे अठरा हजार एकशे पाच. नाशिकमध्ये जे आहे एकोणपन्नास हजार सहाशे अडतीस. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जी काही भरपाईची रक्कम आहे भरपूर जिल्ह्यांमध्ये राहिलेलं आहे. तर भरपूर शेतकऱ्यांना दोन हजार सतराचा पीक विमा मिळालेला नाही, अठराचा मिळालेला नाही, एकोणीसचा. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? तर तुम्ही डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे की नाही ते सर्वात पहिले चेक करून घ्या. तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं रिजेक्ट झालेला असेल ते चेक करून घ्या. तुमचं पीक विम्याचा स्टेटस अप्रूव्हल दाखवत आहे, रिजेक्ट दाखवत आहे ते चेक करून घ्या. जेणेकरून ते जर दिसत असेल तर ते त्रुटी दूर करून तुम्ही तुमचा राहिलेला पीक विमा इथं मिळवता येणार आहे. यवतमाळ झाल्यानंतर इथं चंद्रपूर दहा हजार पाचशे अठरा, गडचिरोलीमध्ये जे आहे सतरा हजार तेवीस, नाशिकमध्ये बघून घेऊ आपण एकोणसाठ हजार सहाशे अडतीस, कोल्हापूरमध्ये जे आहे चौदा हजार तीनशे त्रेसष्ट, पुणेमध्ये जे आहे छत्तीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव. गडचिरोली पुणे झाल्यानंतर इथं आपण गोंदिया, गोंदियामध्ये जे आहे इथं बारा हजार पाचशे सत्तर, सांगलीमध्ये जे आहे अकरा हजार पाचशे पंधरा. त्यानंतर वर्धा आणि सातारा, वर्ध्यामध्ये जे आहे तेरा हजार नऊशे एकाहत्तर, साताऱ्यामध्ये जे आहे सहासष्ट हजार सहाशे चार. तर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम आतापर्यंत जे काही जिल्हे पाहिलेले आपण त्यामध्ये बीड, जळगाव, अकोला, परभणी, अमरावती, अहिल्यानगर, बुलढाणा, धुळे, वाशिम, नंदुरबार, यवतमाळ, नाशिक, चंद्रपूर, कोल्हापूर, गडचिरोली, पुणे, गोंदिया, सांगली, वर्धा, सातारा. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम भरपूर शेतकऱ्यांना मिळालेली नाही. तर अशांनी one four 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 seven तर या हेल्पलाईनला तुम्ही तुमचा पीक विम्याची मिळाली नाही अशी तक्रार करायची आहे. तर आठवड्याभरामध्ये पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे बावीस हजार एकशे वीस, सोलापूरमध्ये जे आहे बावीस हजार चारशे दहा, हिंगोली आणि रायगड, हिंगोलीमध्ये जे आहे एकवीस हजार तीनशे बावीस, रायगडमध्ये जे आहे सतरा हजार एकशे शहाऐंशी, जालन्यामध्ये जे आहे एकोणतीस हजार दोनशे अठरा, रत्नागिरीमध्ये जे आहे दहा हजार चारशे साठ, लातूरमध्ये जे आहे वीस हजार एकशे अठ्ठावीस, ठाणेमध्ये जे आहे तेरा हजार पाचशे एकोणनव्वद, नांदेडमध्ये जे आहे सव्वीस हजार नऊशे सदतीस, पालघरमध्ये जे आहे तेरा हजार चारशे अठ्ठेचाळीस, भंडाऱ्यामध्ये जे आहे सहा हजार एकशे बासष्ट, सिंधुदुर्गमध्ये जे आहे नऊशे एकतीस. तर आता भरपूर शेतकऱ्यांनी चुक ई पीक पाहणी केलेली नाही. ई पीक पाहणी केलेली नसल्यामुळे त्यांना पीक विमा इथं मिळणार नाही. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने तक्रार केलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांचा पीक विमा मंजूर होऊन त्यांच्या खात्यामध्ये इथं डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे. जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जिल्ह्यांची यादी आपल्यासमोर इथं दाखवलेली आहे. तर यामध्ये पन्नास टक्के जे काही पीक विम्याची रक्कम जो काही राहिलेला पीक विमा आहे, तर आता यामध्ये सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, परभणी, जळगाव, भंडारा, नांदेड, लातूर, जालना, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अमरावती, अकोला, बीड. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राहिलेला पीक विम्याची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.